या रायगडानं माझा राजा सिंहासनावर बसलेला पाहिलाय. त्या गडावर गेल्यावर आमच्या डोळ्यामध्ये अपसूक अश्रू यायला लागतात आणि नकळत आम्ही त्या रायगडाला विचारता होतो, हे रायगडा, सांगणार आहे, तू पाहिलेला राजा कसा होता? बखरकारांनी मांडलेला राजा, टीव्ही वाल्यांनी मांडलेला राजा, मालिकेतून मांडलेला राजा, लेखणीतून मांडलेला राजा, शाहिरानं मांडलेला राजा, व्याख्यात्यानं सांगितलेला राजा, आम्हाला वेगवेगळा सांगितलाय रे. ज्याच्या त्याच्या पद्धतीनं वेगवेगळा सांगितलाय. अपसुक आमचं मन त्या रायगडाला विचारायला लागतं, हे रायगडा, मालिकेवाले माझ्या राजाला वेगळं दाखवतात, चित्रपटावाला वेगळं दाखवतात, व्याख्याता वेगळं सांगतो, शाहीर वेगळा सांगतो, पवाड्यावाला वेगळा सांगतो, कीर्तनकार वेगळा सांगतो, प्रवचनवाला वेगळा सांगतो, बखरकार वेगळा सांगतो, कादंबरीकार वेगळा सांगतो. ज्याची त्याची लेखणी, ज्याची त्याची वाणी माझ्या राजाला वेगवेगळ्या पद्धतीनं, ज्याच्या त्याच्या पद्धतीनं मांडते. ए ए रायगडा, तू तुझ्या पद्धतीनं सांग ना, नेमका होता राजा कसा?